सतरावे शतक होते. भारतात मुघल साम्राज्य प्रबळ होते आणि दिल्लीमध्ये औरंगजेबाचा दरबार झळकत होता. उत्तरेत सत्ता मजबूत, पण दक्षिणेकडे त्याची नजर एका छोट्या पण उदयाला आलेल्या स्वराज्यावर होती, मराठ्यांच्या स्वराज्यावर. दक्षिणेकडे साताऱ्याजवळ एक छोटासा किल्ला होता, सज्जनगड. या किल्ल्याचा प्रमुख होता कान्होजी पाटील. वय वर्ष तीस, टवटवीत डोळे आणि हृदयात स्वराज्याचे स्वप्न. किल्ल्यात फार सैनिक नव्हते, केवळ शंभर, पण तेही शंभर वाघ होते. एका दुपारी किल्ल्याच्या दरवाजाजवळ एक सवार धावत आला. घोडा धापा टाकत होता. सवार धुळीने माखलेला. सैनिकांनी विचारले, कोण? तो हळू आवाजात म्हणाला, शिवाजी महाराजांचा संदेश आहे. मुघल फौज मोठ्या ताफ्यांसह दक्षिणेकडे येत आहे. किल्ल्यात हलकल्लोळ माजला. काही सैनिक चिंतेत पडले. कोणीतरी म्हणाले, आपण शंभर आणि ते हजारोंनी. कान्होजी शांतपणे उठला. संख्येने मोठं ज्यांचं सैन्य, तोच जिंकेल. इतिहास असे नाही म्हणत. इतिहास धैर्य पाहतो. दोन दिवसात मुघल सैन्याने किल्ला चारही बाजूने घेरला. हत्ती, घोडदळ, तोफा, हजारो सैनिक. आकाश धुळीने झाकलं. तोफा गरजू लागल्या. किल्ल्याच्या भिंतीवर दगडांचे तुकडे उडू लागले. पण रात्री होताच मराठे किल्ल्याबाहेर पडत आणि अचानक धावा करत. मुघलांच्या छावणीचा माल उचलत आणि पुन्हा अंधारात किल्ल्यात शिरत. हे तीन दिवस चालूच राहिलं. चौथ्या दिवशी अन्न संपलं, तीर बारूद कमी झालं. सैनिक खिन्न दिसत होते. कान्होजींनी सर्व सैनिकांना किल्ल्यातल्या एका लहान मंदिरात एकत्र बोलावलं. दीपाच्या प्रकाशात त्यांचा आवाज घुमला, आज आपण मागे हटलो तर उद्या हाच किल्ला गुलामी पाहील. पण आपण लढलो तर मुलांच्या कपाळावर अभिमान पाहू. इतक्यात त्याने स्वतःची तलवार बाहेर काढली. हातांच्या तळव्याला जखम केली आणि रक्त तलवारीवर टपकू दिलं. सैनिक थरकापले. कान्होजी म्हणाला, आजचा करार, मरताना मागे वळायचं नाही. सैनिकांनीही तसेच केले. हा होता खुनाचा करार, शेवटपर्यंत लढण्याचा. रात्रीच्या दुसऱ्या प्रहरी किल्ल्याचा दरवाजा उघडला. मराठे मुघल छावणीवर वाघासारखे झेपावले. तलवारी चमकल्या, सैनिक पळाले, तंबू पेटू लागले. पहाटे मुघल सैन्याने माघार घेतली. छावणी रिकामी झाली. किल्ला वाचला. थकलेले पण अभिमानाने उजळलेले सैनिक भिंतीवर उभे राहून सूर्योदय पाहत होते. कान्होजी शांतपणे म्हणाला, आज आपण किल्ला फक्त दगडांनी नाही, धैर्याने वाचवला आहे. स्वराज्य असंच घडतं. मावळ्यांचा हा इतिहास आपल्याला शिकवतो, जिंकण्यासाठी मोठं सैन्य नको, तर मोठं हृदय आणि धैर्य हवं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रेरणादायी इतिहास आपल्याला हेच शिकवतो, लढा, शेवटपर्यंत लढा, जोपर्यंत विजय मिळत नाही. जय शिवराय.